नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे Shri Mahalakshmi admission counselling centre Pune येथे मी Prof. Sunil Kamble आपलं स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना M B B S, B D S, B M S, B H M S तसेच I I T, N I T, triple I T, G F T आणि इंजिनिअरिंगचे इंजिनिअरिंग ॲडमिशनची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. <clears throat> तर पाच मे दोन हजार चोवीसला नीट यू जी दोन हजार चोवीसची एक्झाम झालेली आहे, ज्यामध्ये मेडिकलमध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन्स घेणार आहेत त्यांना ती उपयुक्त आहे आणि सर्व विद्यार्थी मेडिकल्समध्ये आपले ॲडमिशन्स घेत असतात, ज्यामध्ये विशेषतः एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, बी एम एस असेल, बी यू एम एस असेल, बी एच एम एस असेल, फिजिओथेरपी असेल. तर ह्या ॲडमिशन प्रोसेससाठी सर्वात महत्त्वाचा जो <clears throat> कागदपत्र आहे, ज्याला आपण म्हणतो की आजच्या प्रश्न दोनमध्ये जो महत्त्वाचा कागद आहे त्याला आपण म्हणतो, जे डॉक्युमेंट्स आहे त्याला म्हणतो मेडिकल सर्टिफिकेट, ज्याला आपण मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट म्हणतो. तर पाच तारखेला ज्यावेळी नीट एक्झाम झाली त्यावेळी आपण विद्यार्थ्यांना हे ॲडमिशन गायडन्स बुक दिलेलं आहे आणि ॲडमिशन गायडन्स बुकमध्ये आपण मागील भागामध्ये पाहिलं असेल तर आपण कागदपत्रांची माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर प्रश्न वनमध्ये रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय सांगितलेलं आहे आणि प्रश्न दोनमध्ये आपण फिटनेस सर्टिफिकेट, ज्याला आपण मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट सांगितलेलं आहे. आता हे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट ह्या फॉर्मॅटमध्ये येतं, तर आपल्याला जे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे ते ह्या फॉर्मॅटमध्ये येतं. तुम्ही ह्याची सुद्धा कॉपीची झेरॉक्स घेऊ शकता किंवा ही कॉपी तुम्ही जे काय तुम्ही डॉक्टर्सकडे जाणार आहात, जे आपले रजिस्टर्ड डॉक्टर आहेत, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे असतील किंवा प्रायव्हेटचे जे काही M B B S doctors असतील त्यांच्या लेटर हेडवर किंवा तुम्ही हा या फॉर्मॅटवर सुद्धा इथे तिथे त्यांची सही शिक्का घेऊ शकता. आता हा मेडिकल सर्टिफिकेटचा फॉर्मॅट झाला, ज्याला आपण Annexure-H म्हणतो. हा तुम्हाला इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सुद्धा मिळेल. तसेच आता ह्याचा उपयोग काय, तर ह्याचा उपयोगमध्ये तुम्हाला ज्यावेळी ॲडमिशन प्रोसेस चालू होते मेडिकलची, तर मेडिकलचे ॲडमिशनचे रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला काही डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करावे लागतात, जसे मी तुम्हाला मागील भागात सांगितलेले आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जो सर्वात महत्त्वाचा आहे तो मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे सर्व विद्यार्थ्यांना लागतं. ज्यावेळी रजिस्ट्रेशन करतो त्यावेळी आपण माहिती भरल्यानंतर आपल्याला परफॉर्म एच, ज्याला Annexure-H म्हणतो, तर हे आपल्याला डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करावं लागतं. तसेच ज्यावेळी आपण ॲडमिशन्स घेतो कॉलेजमध्ये त्यावेळी सुद्धा हे डॉक्युमेंट आपल्याला सबमिट करावं लागतं. तर हे डॉक्युमेंट फार उपयुक्त आहे. तर तुम्ही हे जर पुस्तक तुमच्याकडे असेल तर डायरेक्ट झेरॉक्स घ्या किंवा कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सुद्धा हे याचा फॉर्मॅट दिलेला आहे. तर तुम्ही जे काही नजीकचे डॉक्टर असतील, ज्याच्यामध्ये विशेषतः सरकारी डॉक्टर असतील किंवा एम बी बी एस जे रजिस्टर्ड डॉक्टर आहेत त्यांच्या लेटर हेडवर किंवा हा त्या फॉर्मॅटवर तुम्ही सही शिक्का घेऊ शकता. तर <clears throat> हा प्रश्न क्रमांक दोन होता. पुढील प्रश्न तुम्हाला काही विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता आणि त्याचे आपण जे यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.